एवढा ताण झाला तर तुम्हाला एकच सांगतो,
स्टेशनवर पोहोचलेलो आहेत. तर आता दहा पंधराची ट्रेन दाखव.
एवढा त्रास झाला बुकिंग करेपर्यंत. Good night.
तेरा तासाच्या ट्रॅव्हलनंतर हॉस्पिटल स्टेशनला पोहोचलेलो आहेत. कमलपुराला पोहोचलेलो आहेत.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आजची व्हिडिओ आहे, आता आजपासून आपलं सुरू होतं आहे हम्पी आणि बदामी ट्रिप. आणि हम्पी आणि बदामीचा ट्रिपचा हा पहिला व्हिडिओ आहे, ज्याच्यात मी तुम्हाला सांगणार आहे की आपण भिवंडी नाहीतर कल्याणवरून आपण कसा हम्पीला पोचू, त्याचे सोर्स काय आहेत आणि कशा प्रकारे आपण हम्पीला जाण्यासाठी ट्रेन बुकने ट्रेनने बुक करू शकतो तिकीट आणि बसचे तिकीट बुक करू शकतो.
पेटीएमवर दहा रुपये प्राप्त झाले.
तर त्याचे बस कसे आहेत आणि ते ट्रेनचे तिकीट कसे आहेत, तर तुम्हाला पूर्ण माहिती देईन मी. त्याच्यात बसचे फेअर आणि ट्रेनचे fare, A C, one A C, two A C, three A C आणि एस एल, तर याची पूर्ण माहिती देईन. आणि आता तुम्हाला हम्पी बदामी ट्रिपचे पूर्ण सिरीजमध्ये तुम्हाला पर डे व्हिडिओ भेटतील आणि याच्यामध्ये रील्सही इन्व्हॉल्व असतील आणि व्हिडिओही पूर्ण ब्लॉग. आणि आता मी निघणार आहे. आता वाजल्यात आठ आणि दहाची ट्रेन आहे, तर पाऊण ते एक तास अगोदर आपण ट्रे स्टेशनला पोहोचू. तिथे थोडं बघू, शूट करू आणि मग मी त्याची माहिती तुम्हाला पुढे देईन तिथं पोहोचल्यावर स्टेशनला. तर चला आता निघतोय, तर तुम्हाला भेटतो डायरेक्ट स्टेशनला.
मला पण काढा. पूर्ण स्टेशनवर पोहोचलेलो आहेत. तर आता दहा पंधराची ट्रेन दाखवत आहे. ट्रेन आता पोहोचले, दादरच्या पुढं आलेली आहे. तर आता ट्रेन येईल, त्याच्यानंतर तुम्हाला टू ए सीचा कसा असतो ते सगळं कोच वगैरे दाखवेल आणि त्याच्यानंतर पुढची माहिती देईल तुम्हाला की तुम्ही तिकीट कशी बुक करू शकता आणि कुठची ट्रेन कधी असते. आणि हॉस्पिटलसाठी मुंबईची मुंबई टू हॉस्पिटल एकच ट्रेन आहे, तर तिथे आपल्याला तिकीट भेटतात. तर त्याचे फेअर एस एल स्लीपरचे फेअर आहे तर चारशे पंचेचाळीस असे आणि A C one A C, two A C, three A C तुम्हाला फेअर त्याच्यानंतर मी स्क्रीनवर दाखवेलच, तर नक्की बघा. आणि तुम्हाला जर प्लॅन करायचा असेल तर व्हिडिओ नक्की पहा. पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला इथून कल्याणवरून हॉस्पिटलला जायचा आणि तिथून हम्पीमध्ये कसा फिरायचा, किती दिवस फिरायचा, तिथले पॉईंट कुठले आहेत आणि त्याच्यानंतर आपली पूर्ण हम्पी बदामीची ट्रिप आहे ती तुम्हाला एक्सप्लोर करेन मी पूर्ण पॉईंट. त्याच्यानंतर बदामीचे पण पूर्ण पॉईंट एक्सप्लोर करेन. तर ट्रिप आपली खूप छान असणार आहे. पूर्ण सिरीज आहे आपली, सात ते आठ दिवस आपली ट्रिप आहे, त्याचे पूर्ण व्हिडिओ येतील, तर नक्की जोडून राहा.
आणि आपली व्हिडिओ बघा.
सर्वात आधी आपल्याला ओपन करायचं ते make my trip. Make my trip open केल्याने आपल्याला ज्याही सोर्सने जायचं असेल, ट्रेन किंवा बस, तर ते आधी सिलेक्ट करायचा राईट साईडला. जर आपल्याला ट्रेनमध्ये जायचं असेल तर आपण ट्रेन सिलेक्ट करून पुढे लोकेशन टाकायचे आहे. तर इथे टाकायचे आहे कल्याण आणि इथं टाकायचे आहे हॉस्पेट, कारण मुंबईवरून हॉस्पेटला एकच ट्रेन जाते, तर हॉस्पेटलाच आपल्याला जवळ पडते. आणि इथे डेट सिलेक्ट करायची जी करायची ती. ॲट प्री कॅन्सलेशन करायची कधी, कारण की जेव्हा आपण प्लॅन चेंज होतो, दुसऱ्या याच्याने जायला बघतो, तेव्हा कॅन्सलेशनच्या टायमाला आपल्याला पै आपले पैसे काटत नाहीत. तर सर्च मारला तर जी पहिली ट्रेन येते ट्रिपल वन थ्री नाईन, ही मुंबईवरून हॉस्पेटची ट्रेन आहे. तर हिचे एस एलचे तिकीट आहे चारशे पन्नास, थ्री एचे थ्री ए सीचे तिकीट आहेत अकराशे ऐंशी आणि C C two A C one A C तर टू ए सीचे सोळाशे पासष्ट आहेत आणि वन ए सीचे सत्तावीसशे ऐंशी आहेत. तर इथून एस एल सिलेक्ट केला, मग इथे इन्फॉर्मेशन टाकायची आणि बुक करून टाकायचं. आणि जर तुम्हाला बसमध्ये जायचं असेल तर सेम प्रोसेस असेल. मग बसच्या वेळेला आपण मुंबई टाकायचा, मुंबई आणि इथे हॉस्पेट आणि सर्च करायचं. तर अशा प्रकारे बस दाखवतील तुम्हाला प्रत्येक ट्रॅव्हलच्या. तर बसचे पॉईंट सिलेक्ट करायला जो पॉईंट तुम्हाला स जवळ असेल प्लेस तो सिलेक्ट करा आणि तिथले हॉस्पेट आणि असं तिकीट बुक करू शकता. रेल्वेमध्ये बसलेलो आहे मी आता. तर विषय असा आहे की रेल्वे स्टेशनला कल्याणला पोचायला एवढा ताणाताण झाला आहे माझ्या डोक्याचा की घरातून निघण्या टाईम दोन तास अगोदर निघलेलो घरातून मी. आठ वाजताचा प्लॅन होता, आठ वाजता रि ओलावरून रिक्षा नाही तर फोर व्हीलर बुक करणार होतो. आठ वाजल्यापासून ते नऊ वाजेपर्यंत एवढा त्रास झाला बुकिंग करेपर्यंत. आठ पन्नासला अ, मित्राला फोन केला, काकाच्या मुलाला, त्याने आला स्कूटी घेऊन आणि मला डोंबिवली स्टेशनला सोडला. तिथून मग मी कल्याणसाठी ट्रेन घेतली आणि मग आलो कल्याण स्टेशनला. तर एवढा ताण झाला. तर तुम्हाला एकच सांगतो, आपली जर ट्रेन दहा वाजता असेल तर सात वाजेपासून ट्राय करा कुठला तरी साधन शोधायचा, आणि जर नसेलच काही तर मित्राला वगैरे सांगून ठेवा, तर हेल्प होईल थोडी. तर अशा पद्धतीने पोचलो कल्याण स्टेशनला आणि ट्रेन पण आली दहा पंधरा मिनटं लेट. तर तुम्हाला दाखवतो कोच वगैरे कसे आहेत टू ए सीचे. लांबचा प्रवास होता चौदा तासाचा, तर बोलला थ्री ए सी नंतर टू ए सी करून टाकू. थ्री ए सीचे अवेलेबल नव्हते तर टू ए सीचे करून टाकले. हा आहे वन ए सी आणि टू ए सीचा कोच. तर असे अपार्टमेंट असतात वन ए सीमध्ये आणि आपले कोच आहेत टू ए सीचे. तर चला तुम्हाला कोच दाखवतो. हे आहेत टू ए सीचे कोच. तर चला अशाच प्रकारे आपला ट्रेनचा प्रवास चालू राहील. आता थोड्या वेळात फ्रेश होऊन आणि हात वगैरे धुवून जेवण करून घेऊ. त्याच्यानंतर मग गुड नाईट. मग त्याच्यानंतर डायरेक्ट तुम्हाला सकाळी गुड मॉर्निंग करेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगेन की हॉस्पिटलवरून कशी सोय झाली, हॉटेलवाल्यांनी काय किती गाडी कशी पाठवली, त्याचे फेअर किती आहे गाडीचे आणि मग तिथून किती टाईम लागतो आपल्याला हम्पीजवळ पोचायला. शुभ सकाळ मित्रांनो. तर सकाळचे वाजले आहेत अकरा आणि आता पोचलेलो आहेत आपण कोप्पलला. तर आता एक स्टेशन नंतर हॉस्पिटल येणार आहे. तर टोटल ट्रॅव्हल होतो तेरा ते चौदा तासाचा, चौदा तास पकडून चला. तर आपण दीड ते दोन वाजेपर्यंत हॉस्पिटलला पोचतो आणि आता हॉस्पिटलला पोचल्यावर तुम्हाला दाखवेल मी. आणि तिथून पुढचा ट्रॅव्हल कसा आहे, हॉस्पिटलवरून हम्पीला कसा जायचं आहे, तिथून लोकल आहेत, परत आपण जिथे हॉटेलवर थांबणार आहेत त्या हॉटेलवाल्यांकडून आपल्यासाठी टॅक्सी पाठवली जाते. नाहीतर मग आपल्याला लोकल ट्रॅव्हलने पण जाण्याची इच्छा असेल तर ते पण आपण करू शकतो. आणि लोकल ट्रॅव्हल बहुतेक बसमध्ये करा. हॉस्पिटलवरून बस असते, ती तीस रुपये फेअर I think आहे, जे आपल्याला हम्पीमध्ये सोडते. तर चला बघूया, हॉस्पिटलला पोचल्यावर तुम्हाला सांगतो.
हॉस्पेट स्टेशनला पोचलेलो आहे. तर तेरा तासाच्या ट्रॅव्हलनंतर हॉस्पेट स्टेशनला पोचलेलो आहेत, बघू शकता. तर आता जिथून आम्ही स्टे करणार आहेत तिथून आम्हाला रिसीव करायला ऑटोवाला ऑलरेडी आलेला आहे. तर आता आम्ही जातोय तिथंच. तर चला दाखवतो तुम्हाला किती फेअर आहे आणि काय ते. तर मित्रांनो, हॉस्पेट स्टेशनवरून ऑटोमध्ये बसलेलो आहे. तर आता चाललो आहे जिथे स्टे करणार आहे तिथं नंदी होमस्टेला. तर इथून पंधरा ते वीस मिनटं लागतील. आणि इथले ऑटोवाले आणि जिथे आपण स्टे करू ते पण खूप, आणि जिथे आता आम्ही स्टे करणार आहेत ते तर खूप फ्रेंडली आहेत आणि हेल्पफुल आहेत.
ನೀವು ನಾಡು ఉండರಲ್ಲಪ್ಪ, నాడు లేదు ఆటో తీసుకుంటారో లేదో.
त्यांनी तर गाडी वगैरेची पण सोय करून ठेवलेली आहे. दोन दिवस आपल्याला इथं गाडी लागेल, कारण की एवढे पॉईंट आहेत की इथं आपल्याला बाईक इम्पॉर्टंट आहे टाईम कवर करण्यासाठी आणि पूर्ण पॉईंट करण्यासाठी. तर दोन दिवस गाडी घेणार आहेत
ಅಣ್ಣ ಅಣ್ಣ ಹಾಂ ಹಾಂ ಪಾರ್ಟಿ ಪಿಕಪ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಅಣ್ಣ ಬರ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ನೋಡು.
आणि मग पूर्ण एक्सप्लोर करूया. तर आता चाललो आहे स्टे स्टेला.
ರೆಡಿ ಐತೆ ಅಣ್ಣ ರೂಮು?
तर इथून तुम्हाला तुम्ही जर प्रायव्हेट ऑटो करणार तर तुम्हाला तीनशे रुपये पर ऑटो लागेल. आणि जर तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टने जाण्याचा ट्राय कराल, जसं काय बस झाला, तर तुम्हाला तीस ते चाळीस रुपये खर्च येईल, बहुतेक पन्नास पण येईल. तर जर तुमच्याकडे जास्त सामान नसेल तर तुम्ही ट्राय करा बसमधून ट्रॅव्हल करायचा पब्लिक ट्रान्सपोर्टने. आणि जर जास्त सामान असेल तर एक ऑटो हायर करा, ते तुम्हाला हम्पीला नेऊन सोडतील, तीनशे साडेतीनशे ते फेअर घेतील. तर चला आता जाऊया, तुम्हाला दाखवतो हॉटेल वगैरे कसं आहे ते.
गेट ट्वेंटी ट्वेंटी गेट में दस गेट गिर गया, दस गेट है सर.
मी कमलपुराला पोचलेलो आहेत. तर ऑटो ड्रायव्हर होते ज्यांचं नाव आहे रवी. तर हे तुम्हाला हॉस्पिटलला कधी पण भेटेल. नंबर त्यांचा मी खाली मेन्शन करतो कोपऱ्याला, आणि त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा कधी आले तर. हॉस्पिटल स्टेशनला ते असतातच कधी पण, त्यांचे ऑटो अवेलेबल आहेत. तसेच त्यांना मंदिरांबद्दल आणि हम्पीच्या पॉईंटबद्दल सगळ्याबद्दल माहिती पण आहे, ते तुम्हाला फिरवतील पण एकदम रिझनेबल प्राईजमध्ये फिरवतील. तर नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. हा त्यांची रिक्षा आहे ऑटो आणि हा त्यांचा नंबर आहे ऑटोचा, तर नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. तर चला, thank you, Jai Shriram.
Jai Shriram. Thank you sir. Jai Shriram.
तर आता आम्ही हॉटेलला पोचलेलो आहे. तर आता रूम वगैरे बघू आणि मग तुम्हाला सांगतो मी बाकी आपला ट्रेनचा प्रवास कसा होता आणि त्याचे तिकीट फेअर कसे आहेत वगैरे सगळा तुम्हाला मी एकदम सविस्तरमध्ये सांगतो. तर चला आधी फ्रेश होऊ.
जिथे आम्ही स्टे केलेला आहे नंदी होम म्हणून एक आहे हॉटेल, तर तिथले जे मालक आहेत शेट्टी करून, तर ते एवढे फ्रेंडली आणि एवढे हेल्पफुल आहेत की आता मला बाईक पाहिजे होती रेंटने, तर आता ते इथून वीस किलोमीटर लांब आहे, तर ते त्यांच्या गाडीवर स्वतः नेत आहेत आणि मग तिकडून बाईक रेंटवर घेऊ आणि मग तिकडून येऊ आणि मग तुम्हाला पूर्ण व्लॉग आणि हम्पीची जे टूर आहे, ट्रिप आहे पूर्ण आपली, ती एक्सप्लोअर करायची उद्यापासून करायची आहे. तर चला आता जाऊया.